यानंतरची बातमी अकोल्यातून. एमआयएम भाजप युतीचा एक नवा अंक इथं पाहायला मिळतोय. एमआयएमच्या पाठिंब्यानं भाजपचा स्वीकृत नगरसेवक झालेला आहे. अकोल्याच्या akot नगरमध्ये नगर परिषदेतली ही घटना आहे. भाजप एमआयएम युतीवरून बरीच टीका झाली होती. त्यानंतर दोन्ही पक्षांनी युती तोडल्याचं जाहीरही केलं होतं. मात्र आता अकोल्याच्या अकोटमधल्या नगर परिषदेत भाजप आणि एमआयएमच्या युतीचा एक नवाच अंक दिसतो आहे.
जैसा विश्व हिंदू हिंदू परिषद, बजरंग दल आर एस एस की शाखा है, उसी तरह भारतीय जनता पार्टी के एमआईएम एक शाखा है, ये सिद्ध हो गया। और उन्होंने ये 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 कह ये ये वोट देकर ये साबित कर दिया कि हम सब लोग एक हैं। अब मैं ये सवाल करता हूँ, जिस तरह अंबरनाथ के अंदर कांग्रेस पार्टी ने जिस तरह उन्होंने ये गड़बड़ी वहाँ हुई थी, तो कांग्रेस पार्टी ने अपने पूरे ग्यारह नगर सेवक को राजीनामा देकर उनको अपनी पार्टी से निकाल दिया। तो मैं आपके चैनल के माध्यम से पूछना चाहता हूँ कि क्या भारतीय जनता पार्टी के नेता अपने लोगों को उनका राजीनामा लेंगे या एमआईएम पार्टी? मैं ओवैसी साहब से कहता हूं कि वो पांच जो आपके नगर सेवक ने जिसने भारतीय जनता पार्टी को वोट देकर स्वीकृत सदस्य बनाया, क्या आप उनका राजीनामा लेंगे? जनता माफ नहीं करने वाली है आप लोगों को।
या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांच्याकडून. योगेश, काय नेमकं घडलेलं आहे अकोटमध्ये?
आपण पाहतो तर राज्यात भाजप आणि एमआयएमच्या युतीमुळे मोठी खळबळ उडाली होती आणि याच मुळे पूर्ण राज्यभरात एकच चर्चा होती एमआयएम आणि भाजपच्या चर्चेमध्ये चर्चेची. आणि अमरनाथमध्ये ज्याप्रमाणे काँग्रेसच्या उमेदवारांना कारवाई केली त्याचप्रमाणे आता अकोल्यामध्ये कारवाई होणार का असा प्रश्न आता काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी केला आहे. दरम्यान या सर्व घडामोडी अशा प्रकारच्या आहेत की अकोला जिल्हा मधील akot नगर परिषदमध्ये एमआयएम आणि भाजपची युती काही दिवसापूर्वी झाली होती. मात्र हेमाली त्या ठिकाणी युती झाल्यानंतर मोठा विरोध होत होता आणि विरोध झाल्यानंतर त्या ठिकाणी एमआयएमने एक स्वतंत्र गट तयार करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं होतं आणि त्या पत्रानुसार एक स्वतंत्र गट सुद्धा तयार करण्यात आला होता.
हम्म हम्म
त्या त्या अनुषंगाने अकोल्याच्या जिल्हा मध्ये एक खळबळच उडाली होती. दरम्यान अकोल्यामध्ये या घटनेमुळे एक असं म्हणजे अकोल्यामध्ये आता एमआयएम आणि भाजप यांनी एक युती केल्याचं दिसून येत आहे.
हम्म हम्म
दरम्यान अकोल्यामधील akot नगर परिषदमध्ये रामचंद्र बरटिया यांचा मुलगा जितेन बरटिया यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून एमआयएमच्या कडून घेण्यात आला आहे. त्यामुळे या घडामोडीमुळे आता एमआयएमची आणि भाजपची छुपी युती आहे का असं दिसून येत आहे.
हम्म
दरम्यान या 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 छुप्या युतीमुळे आता राजकीय घडामोडीला वेग आलाय. हेमाली, अकोला जिल्हा परिषद अकोला जिल्ह्यामधील या घडामोडीमुळे आता राजकीय विरोधक यावर टीका करणार आहेत.
हम्म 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 नक्की.
हेमाली.
धन्यवाद योगेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.